नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
पूर्ण स्पेसिफिक टू the point भाषण त्यांना करायचं नव्हतं, त्यामुळे त्यांनी गोलगोल भाषण करून उत्तर दिलं.
सर, कल्याणमधील घटनेमध्ये जे मारहाण केलेली व्यक्ती आहेत मराठी माणसाला, ते दोन्हीही आरोपी मराठी असल्याचं समोर येत आहे. दुर्दैवी गोष्ट आहे का एका अमराठी व्यक्तीचं ऐकून मराठी माणसावर अशा प्रकारे मराठी माणसाकडून मारहाण झालेली आहे?
अशी अतिशय गंभीर कल्याणची घटना इतकी दुर्दैवी आहे की परराज्यातली लोक काही ना काही मराठी माणसांच्याबद्दल अनुद्गार काढतात, त्यांच्या खाण्याबद्दल, त्यांच्या राहण्याबद्दल अशी घृणा व्यक्त करतात. हेच मुळात सहन करण्याच्या पलीकडे आहे आणि त्यामुळं मराठी माणसाला त्याज्य ठरवण्याचा प्रयत्न आमच्याच मरा महाराष्ट्रात होत असेल आणि त्याला मारहाण परत वर होत असेल तर हे निषेधार्ह आहे. सरकारचा कायद्यावर, कायदा आणि सुरक्षितता, लॉ अँड ऑर्डर यावर कोणतीही आता नियंत्रण राहिलेलं नाही असं मला वाटतं.
त्याचबरोबर जयंत पाटील दरवेळच्या अधिवेशनासारखे दिसले नाहीत असं म्हणतायत. जे मिश्किल टोले आणले जायचे विरोधकांवर, त्याचे त्यावर वाभाडे काढायचे, तशा प्रकारचे जयंत पाटील दिसले नाहीत यावेळी.
नाही नाही आता नवीन नवीन सरकार आहे, आत्ताच आलेलं आहे सरकार. आमचा पराभव झाला आहे आणि तो आम्ही मान्य केला पाहिजे की मोठा पराभव झाला आहे. झाल्या झाल्या लगेच हातात तलवार घेऊन लढाई सुरू करणं हे जनतेला देखील ॲक्सेप्ट होत नाही. त्यामुळं सरकारने काही चुका केल्या तर मग त्याच्यावर भविष्यकाळात बोलण्यात येईल.
पराभव मान्य करताना तुम्हाला वाटतं ईव्हीएम मुळे पराभव झालाय की लोकांनी दिलेलं जनमत आहे, तुम्ही कौल ऍक्सेप्ट करताय?
असं आहे की अनेकांचं मत आहे ई व्ही एममुळं काहीतरी घोटाळा आहे. आमच्या बाजूला विजयी झाले ते दहा पंधरा हजारात विजयी झाले, सत्तारूढ पक्षाला विजयी झालेले लाखाच्या दीड लाखाच्या मताने विजयी झाले आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात शंका आहे आणि म्हणून मरकडवाडीसारख्या ठिकाणी एक प्रयोग करायचा प्रयत्न केला तर त्यालाही सरकारने विरोध केला, त्यामुळे शंका वाढते. पण आमचा पराभव शेवटी सर्टिफिकेट हातात ज्या आमदारांच्या मिळालं त्यात आमच्या आमदारांची संख्या कमी आहे, त्यांच्या आमदारांची जास्त आहे, म्हणून त्यांचं सरकार आलं. त्यामुळं टेक्निकली आता कुठंतरी आपण ॲक्सेप्ट केलं पाहिजे की पराभव झालेला आहे. पराभव झाल्यावर लगेच सकाळी दुसऱ्या दिवशी उठून सरकारवर टीका करणं योग्य नाही. योग्य वेळी त्यांच्या सरकारने काही चुका केल्या तर त्यावर भाष्य करणे योग्य आहे. आपल्याला आपण विरोधी पक्षात बसलो म्हणून लगेच सुरू करणं हे मला वाटतं की ताबडतोबीनं आवश्यक नाही आहे.
संजय राऊतांनी पण याचं पालन केलं पाहिजे का? रोज सकाळी टीका सुरूच आहे अजून त्यांची.
संजय राऊत हे आमच्या सगळ्यांच्या वतीनं जनतेच्या भावना मांडत असतात, त्यामुळे त्यांना तो अधिकार आहे. त्याबद्दल
दुमत असण्याचं कारण
हा
नाही, आमच्यात दुमत नाही अजिबात, त्यांना तो अधिकार आहे.
अधिकार आहे.
पवार साहेब जाणार आहेत परभणी.
बीडला
असं मला माहिती मिळाली आहे की ते उद्या जाणार आहेत.
अधिवेशन संप- संपायसाठी उद्या एक दिवस बाकी आहे, पण खातेवाटप झालेलं नाहीये. पूर्ण अधिवेशन बिनखात्याच्या मंत्र्यांशिवाय.
आज संध्याकाळी खातेवाटप जाहीर होईल. आता.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.